कृषी उत्पन्न बाजार समित्यांची राज्यस्तरीय परिषद पुणे येथील गदी माडगुळकर नाट्यगृह निगडी येथे दिनांक तीन ऑक्टोबर रोजी पार पडली. राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी या परिषदेचे आयोजन केले होते. या परिषदेला मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार होते. मात्र आपल्याच विभागाच्या परिषदेमध्ये पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी बाजार समिती संचालक सभापतींना अपमानजनक शब्दांचा प्रयोग केल्याने वातावरण बिघडले. या परिषदेला बाभूळगाव बाजार समितीचे सभापती राजेंद्र पांडे, उपसभापती डॉक्टर रमेश महानूर यांचेसह संचालक उपस्थित होते. त्यांनी पणन मंत्र्याचा रुद्रावतार पाहिला व या घटनेचा निषेध नोंदविला. परिषदेत इतका गोंधळ झाला की पणन मंत्र्यांनी काही क्षणातच तेथून काढता पाय घेतला. त्यामुळे संपूर्ण परिषदच बारगडली. बाजार समितीचे राज्याध्यक्ष प्रवीण कुमार नहाटा यांनी नाराजी व्यक्त करीत येत्या सोमवारी राज्यातील सर्व बाजार समित्या, उपबाजार समित्या पणन मंत्र्यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यासाठी बंद राहणार असल्याचे व्यासपीठावरून जाहीर केले. अशी माहिती बाभुळगाव बाजार समितीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत उपसभापती डॉक्टर रमेश महानूर यांनी दिली. यावेळी सभापती राजेंद्र पांडे, संचालक दिनेश गुल्हाने, ॲडव्होकेट गजेंद्र कडुकार, अमोल कापसे, अतुल राऊत, प्रज्वल राऊत, डॉक्टर बबन बोमले, प्रवीण वाईकर उपस्थित होते.